सातसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सातसंगतजी, आज आपला विषय आहे की नामस्मरण हे सकाळी सकाळी उठल्या उठल्या का करावे, त्याचं काय कारण आहे? तर बघा, नामस्मरण या शब्दाचा अर्थच असा आहे, नाम उच्चारण. आता हे नाम कशाचं आहे तर परमात्म्याचं आहे, जो की परमपिता परमात्मा आपल्या सर्व आत्म्याचा पिता आहे, निराकार आहे. अशा ह्या परमात्म्याची आठवण करायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी सकाळी उठून नामस्मरण करायचं आहे. तसं पाहिलं तर हे नामस्मरण आपल्याला दिवसभर करायचं आहे, परंतु सकाळी सकाळी जर आपण नामस्मरण केलं तर त्याचे अजब की गजब फायदे आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम मी आज तुम्हाला ही एक गोष्ट सांगणार आहे की सकाळी सकाळी किंवा पहाटे उठल्यानंतर काय घडतं. काही लोक पहाटे पहाटे उठतात, काही लोक जेव्हा कधी उठतील तेव्हा नामस्मरण करतील, परंतु पहाटेची वेळ गजब आहे. कारण पहाटेच्या वेळी संपूर्ण सृष्टीमध्ये जे विकारी लोक आहेत ते झोपलेले असतात आणि जे सात्विक लोक आहेत ते जागृत अवस्थेमध्ये असतात. बघा, जे मोठमोठे साधू असतात, संन्याशी असतात, पवित्र आत्मा असतात, ती पहाटेच्या वेळी जागरण करतात आणि ते सर्व ध्यानस्थ बसलेले असतात. त्याच्यामुळे संपूर्ण सृष्टीमध्ये एक पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी पसरलेली असते. पूर्वीचे लोक सांगायचे की सकाळी सकाळी उठल्यानंतर जर अभ्यास केला तर तो अभ्यास कायम लक्षात राहतो. त्याचं कारण काय होतं तर सकाळी सकाळी एक वातावरणामध्ये पॉझिटिव्हिटी असते, एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतं आणि अशा व्हायब्रेशनमध्ये आपला जो ब्रेन आहे त्या ब्रेनमध्ये मेलॅटॉनिन नावाचं एक रसायन तयार होत असतं आणि हे जे मेलॅटॉनिन आहे ते आपल्या मनामध्ये शांती निर्माण करतं आणि आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की शांती ही एक प्रचंड शक्ती आहे आणि ती फक्त परमात्म्याच्या स्मरणाने मिळते.
चांगले कर्म केल्याने मिळते. ज्यावेळेस आपले सत्कर्म असतील आणि परमात्म्याचं स्मरण असेल त्यावेळी आपल्या मनामध्ये एक शांततेची लहर येते आणि त्याचा फायदा असा होतो की आपल्या ब्रेनमध्ये मेलाटॉनिन तयार होतं आणि ते सकाळी सकाळी पहाटेच्या वेळी तयार होत असतं. म्हणून पहाटेच्या वेळी आपण जर नामस्मरण केलं तर ते नामस्मरण आपल्या अंतर्मनावरती छापलं जातं. आपल्या मनाचे दोन भाग आहेत, एक म्हणजे चेतन मन, दुसरं म्हणजे अवचेतन मन. त्यालाच म्हटलं जातं की सबकॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड. मग आपण जेव्हा दिवसभर जागे असतो त्यावेळेस आपलं चेतन मन जागं असतं. चेतन मन कशाला म्हटलंय, तर चेतन मन त्याला म्हटलंय की जे फक्त आता रिॲलिटी आहे ते सांगतं. म्हणजे आत्ता सध्या या डोळ्यांना जे दिसत आहे ते सांगत असतं, परंतु अशा कितीतरी सुप्त गोष्टी असतात त्या अवचेतन मनामध्ये असतात. आणि ज्यावेळी आपलं मन शांत असतं त्यावेळेस ते अवचेतन मन जागृत होत असतं आणि अवचेतन मन हे निराकार परमात्म्याशी जोडलेलं आहे. मग पहाटेच्या वेळी आपलं अवचेतन मन जागृत असतं. अशा वेळी जर ध्यानधारणा केली, नामस्मरण केलं तर आपलं त्या निराकार परमात्म्याशी कनेक्शन लवकर जुळतं. म्हणून बघा ना, बरेच जे साधू संत आहेत, संन्याशी आहेत, त्यांनी पहाटेच्या वेळी साधना केली. आत्तापर्यंत जे जे संत होऊन गेले, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत निवृत्ती महाराज असतील, संत तुकारामजी असतील, असे कितीतरी संत आहेत, संत एकनाथजी असतील, त्यांना त्यांच्या गुरूंनी पहाटेच्या वेळी साधना करून घेतली. त्याचं रहस्य हेच आहे की त्यावेळी आपलं मन शांत असतं आणि मन का शांत असतं तर त्यावेळेस मेलाटॉनिन तयार होत असतं. संपूर्ण विश्वामध्ये सकारात्मक एनर्जी असते. म्हणून पहाटेच्या वेळी जर आपण नामस्मरण केलं तर ते नामस्मरण सरळ अंतर्मनावरती छापलं जातं. अंतर्मन हे निराकार परमात्म्याशी जोडलेलं आहे, त्याच्यामुळं आपलं कनेक्शन होतं, त्या निराकार परमात्म्याचे साक्षात्कार आपल्याला होतात, त्या साक्षात्काराची अनुभूती देखील होते. मी तर म्हणेन की सद्गुरूंनी आपल्याला नामस्मरण दिलं, नामस्मरण तर करायचं आहे, परंतु कुठंतरी मनाशी एक खुणगाठ बांधायची आहे की मला ह्या निराकार परमात्म्याचं दर्शन घ्यायचं आहे.
आणि आपल्या सर्वांच्यामध्ये ती शक्ती आहे, ताकद आहे की आपण त्या निराकार परमात्म्याचं दर्शन मिळवू शकतो आणि ते मिळतं. पण ते तेव्हाच मिळतं जेव्हा आपला त्या ज्ञानाच्या दिशेने पुरुषार्थ अगदी 100% व्हायला सुरुवात होतो. आणि त्या 100% पुरुषार्थ होण्याचं जे मूळ आहे ते म्हणजे नामस्मरण आहे. नामस्मरणाभोवती सर्व गोष्टी फिरतात. सेवा असेल, सत्संग असेल. कधी कधी आपण सत्संगला तर जातो, सत्संगही खूप करतो, परंतु ते सत्संग एका कानाने ऐकतो आणि एका कानाने सोडून देतो. तिथल्या तिथं ऐकलं, तिथल्या तिथे सोडून दिलं.
ओम नमः शिवाय.
मग काय होतं, तिथल्या गोष्टी तिथंच जर आपण सोडून दिल्या तर आपल्यासोबत आपण काय घेऊन येतो, जे आहे तेच घेऊन येतो. म्हणून आपण सत्संग किती करतो याला महत्त्व नाही, पण आपल्या मनामध्ये सतत सत्संग चालू असायला हवा. आणि सत्संग या शब्दाचा अर्थच असा आहे, सत्याशी संग. आणि सत्य एकच गोष्ट आहे, ती म्हणजे परमात्मा. आणि त्या परमात्म्याचं नामस्मरण जर आपल्या मनामध्ये सदोदित चालू असेल तर ते खरं आहे नामस्मरण. आणि ते नामस्मरण अगदी हृदयातून होतं. आणि हृदयातून नामस्मरण होतं ना, ते निराकार परमात्म्याशी जोडलं जातं, ते त्याच्यापर्यंत पोहोचलं जातं. आणि त्यावेळी आपल्या आत्म्याची स्थिती एक परमानंदाची स्थिती तयार होते. अतींद्रिय सुखाची अनुभूती आपल्याला यायला सुरुवात होते. असं म्हटलं जातं की अतींद्रिय सुख जर कुणाला विचारायचं असेल तर गोप गोपिकांना विचारा. आता ज्या गोप गोपिका होत्या त्या परमात्म्याच्या प्रेमामध्ये इतक्या मग्न होत्या, इतक्या मग्न होत्या की त्यांना स्वतःचाही विसर नव्हता. आपण अशा पाहिलेल्या आहेत, बऱ्याच गवळणी आहेत की त्या गवळणींमध्ये असं वर्णन केलेलं आहे की त्यांना टिकली कुठे लावतायत, साडी कोणती घालतायत, काही करतायत, त्यांना काही भान नाही. त्याचा अर्थ असा नाही की त्यांना काही भान नव्हतं, त्याचा अर्थ असा आहे की शरीराचं भानच नव्हतं. आणि ज्यावेळी माणसाचं शरीर जे आहे त्या शरीराचं भान कमी व्हायला लागतं आणि ज्यावेळेस त्याचं नातं आत्म्याशी जोडलं जातं त्यावेळेस शरीर हे हलकं व्हायला सुरुवात होते आणि शरीरामधले असलेले षडरिपू हळूहळू गायब व्हायला सुरुवात होते. आणि आपल्यामध्ये जे गुण आहेत आत्म्याचे, जे खरे ओरिजिनल गुण आहेत ते बाहेर यायला सुरुवात होतात. आणि परमात्मा हा गुणांचा सागर आहे. आपण ज्यावेळी त्याचं नामस्मरण करतो ना त्यावेळेस त्याचे गुण आपल्यामध्ये यायला सुरुवात होतात. कारण सायन्सने सुद्धा हे सिद्ध केलेले आहे की आपण ज्याची आठवण करतो ना त्याचे गुण अवगुण सर्व आपल्यामध्ये यायला सुरुवात होते. मग सकाळी उठल्या उठल्या कुठल्याही मनुष्याची आठवण करायची नाही, कारण प्रत्येक मनुष्य हा त्याच्यामध्ये अवगुण आहेत आणि परमात्मा इतका शक्तिशाली आणि गुणांचा सागर कोणीच असू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये असलेले गुण हीच आपली शक्ती आहे. कारण बघा, तुम्ही अनुभव घेतला नसेल तर घेऊन पहा, ज्यावेळी आपल्या मनामध्ये गुण असतात, गुणांनी भारलेलो असतो आपण, भावना ह्या गुणांच्या असतात. उदाहरणार्थ मला खूप प्रेममय वाटते असं मी म्हटलं म्हणजे मला ना सगळ्यांच्याबद्दल खूप प्रेमाचा अनुभव होतो की सगळ्यांच्याबद्दल मला खूप छान वाटते, सगळ्यांवर खूप प्रेम करावंसं वाटते. ही जी भावना आहे ती खूप छान आहे, सुखद आहे, सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि ही जी भावना आहे ती आपल्या मनाला शक्ती देणारी आहे. पण ज्यावेळी आपण क्रोध करतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये असलेलं ब्लड सर्क्युलेशन इतकं फास्ट होतं की त्याच्यामध्ये काही जणांना अटॅक येतात, काही जणांना पित्त होतं, काही जणांचा कफ वाढतो, असे कितीतरी आजार बळावतात ते क्रोधामुळे. आणि बाकीचे इतर विकारांचं काय सांगायलाच नको. लोभामुळे काय होऊ शकतं, कामविकारामुळे काय होऊ शकतं, बघतायत की आपण बघतोय, या सृष्टीमध्ये पाहतोय की कामविकारामध्ये वासनेमध्ये धुंद झालेले लोक पाहिलेत आपण, की अक्षरशः त्यांना काय करतोय ह्याचं भान नाही, शेवटी जेलमध्ये जाऊन सडत बसावं लागतंय. कारण हे जे विकर्म आहे ते विकारांमुळे घडतं आणि सद्गुणांचा पुतळा आपण म्हणूयात की तो परमात्मा आहे. मग त्याचं नामस्मरण जर पहाटेच्या वेळी जर केलं तर त्याचा परिणाम दिवसभर राहतो. जसं की बघा, एखादी ओली माती असेल तर ओल्या मातीवर जर आपण छाप टाकला तर तो एकदम क्लिअर दिसतो. पण जर तोच छाप जर आपण कोरड्या मातीवर टाकला तर तो उठत नाही आहे. तसंच आहे, दिवसभर चेतन मन जागृत असतं. अशा अवस्थेमध्ये जर आपण त्या नामस्मरणाची छाप टाकायला गेलो, कितीही करा तरी ती धुसटच होईल. पण जर तीच नामस्मरणाची छाप जर आपण सकाळी सकाळी अवचेतन मन जागृत असताना केलं तर ती ओली माती आहे, त्याच्यावरती जर आपण छाप टाकला हाताचा तर ते काय होणार आहे, तर छापलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला दिवसभर नामस्मरण करण्यासाठी किंवा परमात्म्याचं स्मरण करण्यासाठी वेगळी मेहनतच घ्यायची गरज नाही. तर हा व्हिडिओ आता खूप मोठा होत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी आता या ठिकाणीच थांबवते. अजून नवीन नवीन वेगवेगळ्या गोष्टी चिंतनाच्या येतील, त्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला काय वाटलं, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.
प्रेमाने बोला, धन निरंकारजी.